आज आहे भाऊ आमच्या बोर्डी गावातील विसर्जनाचा कार्यक्रम. हा माया आजचा लुक पाहून घ्या. हे बाय, हे झालं आता सुरू. काय बँड आणला आम्ही परतवाड्याचा खतरनाक. हे आता गणपती महाराज, हे आता सध्या बहिर आहे, हे ठेवले आता ट्रॉलीवर, पाहून घ्या. हाय, आणि झाला ना भाऊ बँड सुरू. एवढा जबरदस्त पार्टी हे साई धुमाल परतवाड्याची सो इच्छे इथं भल्लीच खतरनाक. अरे जबरदस्त आहे ना हो, तुम्हाला काय सांगू, एकदम मन जाग्यावर धरधर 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 नाचायलाच मन करते. आणि लागलो ना भाऊ मग आता मी कामी. आणि पाहून घ्या तुम्ही काय जबरदस्त आहे. आणि हे पाय आता काय इथं नाचणंच होतं ना आता काय, हे पाहून घ्या काय भिडलो आम्ही नाचाले, तुम्हाला काय सांगू, खतरनाक बिलकुल असं मन करत जाग्यावरच बिलकुल उचता. आणि काय करान, भिडलो ना भाऊ नाचाले. आणि हे पाय यात्राही भरत असते मग आमच्या बोर्डी गावात, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती बरं. आणि चांगली यात्रा, आणि यात्रा एवढी जबर भरती मोठीची मोठी, तुम्हाला मी काय सांगू. काय मायले लेकरू भारी आणि लेकराले माय भारी, एवढी जबरदस्त गर्दी त्याच्यात. आणि सगळाच ॲटम ना फक्त एवढा एक आयफोन आणि काही मोठे ब्रँडेड गोष्टी जर फोर व्हीलर सोडल्या तर बाकी सगळ्याच वस्तू आमच्या यात्रेत भेटते बरं बोर्डी गावातल्या. आणि यात्राच तेवढी जबर आहे ना ते, तुम्हाला काय सांगू. यात्रासाठी म्हणजे लेकरं पाखरं सबंध फुटणारे फुग्गेन फुगवणारे फुग्गेन सरण माय लेकरले म्या घेऊन दिलं आणि खाचा ॲटम. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, आमच्या यात्रेत काय भेटते तर लाईव्ह जलेबी भेटते, लाईव्ह लड्डू भेटते. लड्डू तुम्हाला काय सांगू, खतरनाक बिलकुल दातानं चावल्याच जाते एकाच ह्याच्या नरम लड्डून तुम्हाला काय सांगू. आणि हे यात्रा खास म्हणजे लेकरायची. आणि हे पाय आता लेकरं उड्या मारून राहिले याच्या, आणि अंगभर येईना अंगाचा घाम काढला आणि म्हटलं चला रे भाऊ आता मग हे झाल्यावर मग गेलो आम्ही भाऊ घरी. आणि अशी झाली आमच्या गावातला गणपती विसर्जनाचा कार्यक्रम. बम मजा आली मस्त.